प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ता ही सर्वांची लाडकी सून झाली आहे. तिचा चांगुलपणा पाहून कधी कधी प्रेक्षकांनाही राग येतो. आता मालिकेत रंजक वळण आले आहे. मुक्ताने सावनीला समजावण्याचा प्रयत्न केला आहे. सावनीला मुक्ताचे म्हणणे पटले आहे. त्यानंतर तिने उचललेले पाऊल पाहून आता हर्षवर्धन कशी प्रतिक्रिया देणार हे मालिकेच्या आगामी भागात पाहण्यासाठी चाहते आतुर झाले आहेत. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात ही मुक्ता, मिहीर आणि सागर यांच्या चर्चेपासून होते. आदित्यचे वागणे चुकत आहे असे माधवी देखील म्हणत असते, पण त्याला समजवण्याची गरज आहे. सावनी त्याच्यावर चांगले संस्कार करत नाही असे सर्वांचे म्हणणे असते. तेवढ्यात सावनी तिथे येते आणि सर्व काही ऐकते. तिला प्रचंड राग येतो. ती आदित्यच्या कानशिलात लगावते, पण आदित्य रागात निघून जातो. हर्षवर्धनला सावनीशी लग्न करायचं नाही, तरी देखील तो सर्व काही करताना दिसत आहे. पण ह्या सगळ्या त्याच्या लग्नाची जबाबदारी ही मिहिकाच्या कंपनीला देण्यात येते. मिहिका सतत कामानिमित्त हर्षवर्धनच्या घरी जाताना दिसते, पण हर्षवर्धनच्या मनात भलत्याच गोष्टी सुरू आहेत. त्याला मिहिका आवडू लागली आहे. तो मिहिकाशी जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तो मुक्तासोबत जे झाले ते व्हायला नको होते असे म्हणत मिहिकाचा हात पकडतो. मिहिकाला थोडे विचित्र वाटते. ती पटकन हात बाजूला घेते. मुक्ता सतत सावनीला सांगताना दिसत आहे की हर्षवर्धनला तिच्याशी लग्न करायचे नाही, तरीही सावनी ऐकत नाही. शेवटी मुक्ताला खोटे ठरवण्यासाठी सावनी प्रॉपर्टीचे पेपर तयार करते, ज्यामध्ये लग्नानंतर हर्षवर्धनची संपत्ती ही आदित्य आणि सावनीच्या दोघांच्याही नावावर होणार असते. हे पेपर सावनी हर्षवर्धन समोर ठेवते. जेव्हा त्याला हे कळते तेव्हा त्याच्या चेहऱ्याचा रंग उडतो. मुक्तासमोर ह्या पेपरवर सही कर असे सावनी म्हणते. आता हर्षवर्धन पुढे काय पाऊल उचलणार हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत.